नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे जगाचा पोशिंदा शेतकरी आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रोजचे बाजारभाव व शेतीविषयी योजना व इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची खूप मोठ्या प्रमाणात घट दिसून आलेली आहे. भाव हे वाढले आहे आणि वाढणार आहेत. तज्ज्ञांच्या माहितीनुसार आलेल्या घटीचा भविष्यामध्ये कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आहे हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे. सततच्या पावसाने शेतात पाणी साचून कापसाची झाड रोगट झालेले आहेत, तर बोंड सडण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे यंदा कापसाचं उत्पादन घटण्याची भीती आहे. या परिस्थितीत केंद्र सरकारचा हमीभाव, कापसावरील आयात शुल्काचा निर्णय आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसाच्या भावावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊ सध्याच्या परिस्थितीत आणि कापसाच्या भावाची शक्यता. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात कापूस पिकाला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे, तर फुलं आणि बोंड नष्ट झाली आहेत. काही ठिकाणी बोंड काळी पडत असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. यामुळे यंदा कापसाच्या उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम कापूस भावावर होऊ शकतो. भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे आणि यात महाराष्ट्राचा वाटा तब्बल 35 ते 37% एवढा आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहेत. जर महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसाचा पुरवठा कमी होऊ भावात चढ उतार होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या यंदा म्हणजेच 2025 आणि 26च्या हंगामासाठी कापसाचा हमीभाव वाढला आहे. यंदा मध्यम स्टेपल कापसाला 7,710 रुपये तर लांब स्टेपलला कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल असा दर जाहीर झाला आहे. पण अतिवृष्टीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची अपेक्षा आहे. अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादन घटलं तर देशांतर्गत पुरवठा परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे, पण यासाठी सरकारचं आयात धोरण आणि बाजारातील मागण्या पुरवठ्यात गणित महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस बाजारभाव ठरवणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा कापसाची घट दिसून आलेली आहे त्यावेळेस कापसाला चांगला भाव मिळाला आहे. ह्या वर्षीसुद्धा भविष्यामध्ये कापसाला चांगला भाव राहू शकतो.
तर कापसाची संपूर्ण अपडेट तुम्हाला ह्या चॅनलवर मिळणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण सरकारला दरखास्त करूया, कापसाला 15,000 रुपये भाव दिलाच पाहिजे. तुम्ही कमेंटमध्ये 15,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे अशी कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा, करून ह्या वर्षी आपण 15,000 रुपये कापसाला भाव मिळूनच राहू. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.